पाठीशी आपल्याला खंडर उभारायचंय तुम्ही म्हणायचं महादेव मुंबई मी जे एकवीस महिन्याचा प्रवास केला आहे मी जे हे एकवीस महिन्याचा प्रवास केला आहे एक विधवेला जे तिच्या नवऱ्याच्या न्यायासाठी विष प्यावं लागलं तेव्हा जेव्हा विधानभवनात आवाज उठवला हो गेला तरी पण मला असं वाटलं नाही की मला न्याय मिळन विधान भवनापर्यंत बी विषय गेला तरी मला वाटलं नाही मला न्याय मिळन तेव्हा मी दादांना आवाज दिला की दादा आता तुमच्या खरंच मला ह्या न्यायासाठी तुमची गरज आहे तेव्हा दादांनी मला तत्काळ भेटायला आले आणि मी पण दादांची भेट घेतली आणि दादा मी दादांना एवढंच म्हणलं की दादा मला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे दादांनी मला म्हणजे मी नऊ महिने जे होते मला मुख्यमंत्री साहेबांची भेट पाहिजे होती ते दादांनी मला दोन दिवसात टाइम मिळवून दिला मुख्यमंत्री साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांनी बी सांगितलं आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही खरंच मुख्यमंत्री साहेब मी तुम्हाला आता धन्यवाद देते की तुम्ही मला ते शब्द दिला आणि ते शब्द जेव्हा पाहताल तेव्हा खरंच दा, खरच मी तुम्हाला मानील खरंच आपल्या राष्ट्र महाराष्ट्राचे तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि आमचे देव आहात म्हणून ज्यावेळेस आरोपी गजाआट जातील आठ दिवसात त्यावेळेस आपण खरंच मुख्यमंत्री साहेबांचे बी धन्यवाद केले पाहिजे की गरीब कुटुंबाला ते धावून आले पण ह्याचं सगळं श्रेय मी आज दादांना देत आहे की दादांनी मला त्यांच्यापर्यंत माझा आवाज त्यांच्यापर्यंत नेला आणि सुप्रिया ताईनी बी माझा आवाज देशापर्यंत नेला पूर्ण आपल्या संसदेमध्ये सुप्रिया पुन्हा सोळंके यांनी पण मांडली मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि माझ्या न्यायाच्या लढ्यात सगळे माझ्या सोबत राहा आणि दादा तुम्हाला आज वाढदिवसा निमित्त मी शुभेच्छा देते माझं बी आयुष्य तुम्हाला लाभो आणि अशा जशा ज्ञानेश्वरी आहेत पीडित पीडित कुटुंब आहेत त्यांनी प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे आणि दादा तुम्ही आज तुम्हाला संघर्ष योद्धा हो म्हणतात पण मी आज तुम्हाला नवीन नाव देते की दादा तुम्ही समाज सुधारत आहात प्रत्येक समाजासाठी तुम्ही एक आदर्श बनाल आणि तुमचा इतिहास खूप चांगला आहे आणि अजून चांगला राहील भविष्यात बी तुम्ही आमच्या कुटुंबाला साथ द्या म्हणजे माझ्या लेकर मलाच नाही माझ्या न्यायामध्येच नाही तर माझे लेकरबाळ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची साथ राहू द्या त्यांना आणि तुमच्या आशीर्वादाखाली माझे लेकर मोठे होते मी एवढेच बोलेन माझे दोन शब्द शब्द